भावेश, रस्त्याने खेकडेच खेकडे आहेत काय?
मोठी मोठी साईज.
तिसरावाला खेकडा दिसला इकडे, हा बघा. आणि अभिषेक पण आहे. तर तांबूशी पकडायचं टार्गेट असणार आहे आज. नाही लागला मित्रांनो, दुसरा मासा लागला. तुझ्याकडे धावते ते म्हणजे तांबूशी आहे ती, होय ना? ही बघा, एकच नंबर साईज लागली, तांबूशी लागली आहे. नमस्कार मित्रांनो, मी tejas gurav, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, साडेपाच वाजले सकाळचे, पुन्हा एकदा परत एकदा आलो आहे मासे पकडायला सकाळीच उठून. तर नवीन स्पॉटला आलो आहे. तर मंडळी पण आपली अजून जॉईन होऊची हा, तर येता मंडळी येऊ देत, मग जाऊया. भावेश तोपर्यंत इथं खाडीत उतरून कुर्ले शोधता. <laughs> भावेशाक घेऊन आलो आज, आणि अभिषेक पण आहे. तर तांबूशी पकडायचं टार्गेट असणार आहे आज. अभिषेक तांबूशी ना?
हा, मी आज काय नाही बोलणार तांबोशीबद्दल.
<laughs> अभिषेक घाबरलाय, तो म्हणतो काय बोलणार नाही तांबोशीबद्दल, कारण ते का माहिती आहे बाकी लागता पण तांबोशी लागत नाही अभिषेक आल्यावर. पण लागत आज लागत एक तरी. हा इकडे अभिषेक आहे. साडेचार वाजता उठून आलोय घरून. <laughs> आणि तिकडे भावेश आहे. साधारण साधारण टॉर्च दिसते, तो भावेश आहे. काळोखा मित्रांनो, काळोखातनंच कास्टिंग केलेली हा, बघूया आता. साधारण उजाडलंय, पण खडपाचा काय अंदाज नाही आहे किती खडप कुठे कुठे आहे ते. दूर अटकेल पण. भावेश ये. हां, हे काय ते समोर ना मार खाल ना जरा. गोबरा आहे, गोबरा. गोबरा लागला, गोबरा. हा बघा, गोबरा लागला एक चांगल्या साईजचा. साधारण
बघू.
साधारण साधारण उजाडलंय. हम्म धरला ना गोबऱ्यानं आजच्या आत.
वीस दे लगेच येतो मी.
तेच नाही लागला मित्रांनो, दुसरा मासा लागला. तुझ्याकडे धाव देते म्हणजे तांबोशी आहे ती, होय ना? तांबोशी आहे, तांबोशी आहे, तांबोशी मित्रांनो, मस्त साईज आहे,
भावेश मग बोललो का नाही?
दिसत नाही आहे बघा, चांगला साईज आहे, साधारण किलोचा. दोन मासे लागले आहेत साधारण कमी वेळात. तर आताचा लूर अटकला होता, त्यालाच काढत होतो, तेवढ्यातच पकडला. क्रॉस झाला काय? तुझा अगोदर पडला ना भाई, जरा झपाझप ओढ. हा मरवीचा आहे इलेक्ट्रिक चिकन, थोडासा कट केला त्याला मी, छोटा केला, चार इंचाचा होता. आणि जिगेड होममेड आहे, घरी बनवलेला आहे. तर चेंज करून बघूया, इम्पोस्टर बघूया वापरून साधारण. रपाला इम्पोस्टर, पण पाणी ना कमी आहे इकडे, पाण्याची डेप्थ लई कमी आहे, त्याच्यामुळे ना अटकण्याचा चान्स आहे. ते पण बघूया.
लागला.
लागला, शाबास, भावेशला मासा लागला.
वाद वेगळा बाबा, वेगवेगळ्या प्रकारचे
पाठी घे पाण्याच्या बाहेर. भावेशला लागला आणि ओपनिंग नाईट कलर लावून गेला होता मला वाटतं आता जस्ट.
काय समजत नाही रे.
<laughs> Finger mark, good good.
फिंगर मार.
तर इकडे बघताय भावेशने काढलाय फिंगर मार्क, मस्त साईज आहे रे, चांगली साईज आहे.
अर्धा किलो आहे.
ओपनिंग नाईटवरती लागला आहे भावेश. एक पेशी ॲड झाली आहे तुझ्या नावावर,
बरं झालं बदललंय.
होय ना?
काय जालिम बाबा.
मग जालिम बाबा होतो ना यो. <laughs> एकच नंबर, काढून ठेव चल. नाही ते भावेशाचं कसं माहिती आहे, रॉड फिशिंगवर विश्वास नसता. इथे सुधार जाम.
चला भावेशने पण येऊन एवढ्याला मी एक मासा काढला, एकच नंबर. इम्पोस्टर बघूया काय पॉवर दाखवतो काय. अटकण्याचा चान्स लय आहे, तरी पण बघूया. आणि अभिषेकला वेगळ्या वेगळ्या प्रकारचे मासे पण बघायला भेटतील आज. गोबरा भेटला, तांबोशी भेटली, फिंगर मार्क भेटला.
लाटा लेच सुटल्यात आता.
हवा सुटली, हवा आहे, हवा त्याच्यामुळे.
पावसाचं वातावरण आहे म्हणून का ना.
हम्म हवा आहे, हवा सुटली आहे. एवढ्या लवकर हवा सुटत नाही ना, तर हवा जास्तच वाढायला लागली आहे. वादळ आहे. वारा आहे की भंकस आहे? आ होय. हम्म. ही बघा एकच नंबर साईज लागली, तांबोशी लागली आहे. इकडे मिलिंद आहेत, मस्त. नाही म्हटलं तर दीड किलोचे, दीड किलो असेल ना, दीड किलोचा तरी पीस आहे.
हम्म. मगाशी स्ट्राईक मिस केला मगाशी.
होय, खूप पण चांगला बसलाय, एकच नंबर.
काय नाही.
होममेड जिगेड ना, घरी बनवलेला जिगेड आहे.
हम्म.
हा बघा, हा बघा कसला तांबोस आहे, डोळो बघा कसलो आहे. चला मित्रांनो, पॅकअप झालो आहे. भावेशाने एक मासो काढला. हा इकडे ऋषाल आहे. ऋषालला एकतरी मासा लागतो आल्या आल्या, पण आता सलग त्याचा झोपला आहे. आज तर मरणाचा झोपला होता, आज नाही लागलो.
हां तर जरा थांबा, या काढतंय नंतर दाखवते तुमका मासं. तर इकडे बघताय चार मासे लागले मस्तपैकी, दोन तांबोशा लागल्या, एक गोबरा, एक फिंगर मार्क. ही साधारण किलोची साईज आहे, गोबरा पण असेल साधारण पाऊण किलोपर्यंत. हा फिंगर मार्क आहे. आणि मिलिंददादांनी इकडे एक तांबोशी पकडली, मस्त दीड एक किलो साईज आहे, एक नंबर मासे भेटले बघा. आणि अभिषेकला बघायची होती तांबोशी, झालं ना ड्रीम पूर्ण झालं ना तांबोशी बघायची.
किती वर्ष झालं ना, चारदा झाला ना येऊन.
चारदा अभिषेक आला पण तांबोशी काही बघायला भेटली नव्हती, फायनली आज बघायला भेटली.
तांबूस बघायला.
चला मित्रांनो, इथला गेम एंड केला आहे आजच्या दिवसातला. सकाळी झालेलो पण मस्त मासा भेटला बाबा, लागला. या आपल्या शेंगटीच्या स्पॉटला आलोय आणि पाऊस मरणाचा पडला दुपारनंतर, जवळजवळ काहीतरी अडीच तीन वाजता सुरुवात केली पावसाने, तो अजून पडतोच आहे.
मरणाचा मासा भेटले.
तर आता थोडासा कमी झाला आहे, बारीक बारीक आहे, पण वातावरण जाम डेंजर आहे. वातावरण बघता इकडे बघा, पूर्ण पावसाचं वातावरण आणि मरणाचा पाऊस मध्ये मध्ये पडता. गरवणारी मंडळी पण बरीच होती, शेंगट्या बऱ्याच पकडल्या मंडळीने, पण लवकर गरवत होती. भावेश तिकडे गेलो आहे बघा. तर चला मित्रांनो, मी पण चाललोय गरवायलाच, बघूया शेंगट्या किती पकडतो आज. मित्रांनो पावसान धू धू धुतला, जवळजवळ तास दीड तास पावसान धू धू धुतला. गरवीतच कोण नव्हता, मी गरवीत होते साधारण, पण कोण मारीत नव्हता. तर आता साधारण गेलाय पाऊस, पण पाऊस जायचा काय नाव काढत नाही एकदम. तर गंप्यानं मस्तपैकी एक पीस काढला ना शेंगटेचो बघा, साधारण चांगलो मस्तपैकी.
चांगली साईज आहे आपली पिशवी काय.
तर मित्रांनो आवाज बघताय, शेंगट्या पकडून झाल्या आपल्या, आपण घरी चाललोय रस्त्याने गप्पनी. तर आवाज बघताय, बेडकं खूप रस्त्याला चिरडलीत आणि इकडे येता येता एक खेकडा पण दिसलाय हा बघा, चढणीचा खेकडा, सडेरा पिल्लावाला आहे ना भावे?
येस.
पिल्ल झाली एवढी मोठी?
किती वर
होय पिल्ल आहे ती बघा, कसला पीस आहे बघा. पकडणे त्याला बाहेर सोड ना रस्त्याच्या, चिरडेल नाही तर. शब्बास, बाहेर सोड तिकडे. तर गाड्या येतात ना चिरडतात, बेडकं खूप चिरडलीत. साईडला सोड एकदम, जा रस्त्यात येऊ नको बरं, तिकडेच जा.
चल फुट फुट जो
गुड. तर मे महिन्यातच खेकडे चढायला लागलेत बघा, पाऊस खूप पडला आज. आणि इथे अजून एक खेकडा चिरडलाय पुढे.
तो रेंगो मोठो हा बघितलं, तो रेंगो मोठो हा.
हम्म होय, तो मोठा खेकडा होता ह्याच्यापेक्षा. कुठे तो?
अजून पुढं आपण शोधत लहान वाटता त्याच्या पुढं खालचा कुर्ल्या बघ.
हा बघा,
तो डेंगो पण लहान नव्हतो बघ. दाखव दिसत
हा बघा, हा खेकडा चिरडला बघा, मोठा खेकडा होता, पिल्ल विल्ल सगळी चिरडली.
तो डेंगो मोठो त्याच्यात होतो बघ,
हा बघा कसला डेंगा होता, मजबूत.
दिसत ना रे दोन चार एवढाच व्हिडिओ झाला.
तर तर चला मित्रांनो, शेंगट्या किती पकडल्या दाखवतो तुम्हाला. गंप्या बघायला परत आला. अरे कुर्ली बघायला थांबलेलो. शेंगट्या किती पकडल्या दाखव जरा. भावेश साईडला घे गाडी, भावेश दाखव इथं व तिथंच.
इथंच होत रस्त्यात.
आज सोडू हवा ना. नाही ह्याच्यात नाही येते ना.
तर भावेश आणि मी कुर्ली बघायला थांबलो, यांना वाटलं
गलपाट्या
गलपाटले की काय, रिटर्न आले.
कसे नाही रे अरे कसे नाही उरले.
तर या बघा शेंगट्या पकडल्या किती बघा, ही एक मजबूतच लागली आहे. एक दोन तीन चार पाच सहा सात शेंगट्या पकडल्या, बाकी छोट्या आहेत सगळ्या, दोन चांगल्या साईजच्या आहेत. हा मस्त मोठा पीस लागला, हा पण मस्त पीस लागला.
इथं इथं सोडलेला कुर्ला इथं आणि या पिला चिरांडला तिथं.
तर पावसामध्ये ना फिशिंगचा व्हिडिओ शूट करायला भेटलाच नाही.
टाका
बहुतेक पीस गंप्यानेच पकडले, मी एकच काढली, बाकी सगळे गंप्यानेच पकडले. गंप्या रॉडवर बेट मारत होता.
बेट फिशिंगचा मास्टर आहे यंदा.
तर इकडे बघताय दुसरा खेकडा दिसलाय, हा बघा दुसरा खेकडा दिसलाय चढणीचा. पिटाळ भावेश त्याला, जा जो रस्त्यात येऊ नको, छोटा या छोटा आहे पळाला.
जा चल. पिल्लावाला नाही ना पण ह्या तरतर जा पिल्ला नाही ना रे.
चल पळ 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 लगेच, रस्त्यात येऊ नको.
गटारात जा, गटारात पाणी भेटत.
हा गटर जा, गटर पाणी भेटत बघ, चल इकडे.
पाणी हाय नाही येत.
होय माका वाटतं का माका वाटतं कातरान कुर्ले भेटलेच ते भावेश ना,
नेमका इला काय नसेल काय माहिती, इकडनं की तिकडनं, पण इकडनं इकडं जायचं होता.
खैना आला काय माहिती. हम्म
गटारात भेटली असते पण पाणी हवा होता.
हम्म चढणीचे खेकडे आपल्याकडे लवकर नाही चढत ना, आपल्याकडे लवकर खेकडे नाही चढत, इकडे लवकर चढतात.
होय आपल्याकडे उद्या परवा चढते.
आणि आता पावसात काय झाला माहित नाही, अगोदर जूनमध्ये चढायचे खेकडे, आता मे मध्ये चढतात वीस तारीखला. <laughs> चला अजून दिसला ना खेकडा तर दाखवतो. भवेश रस्त्याने खेकडेच खेकडे आहेत काय.
होय मोठी मोठी साईज.
<laughs> तिसरावाला खेकडा दिसला इकडे, हा बघा मस्त नाही कस कसला आहे बघा,
हिनं अर्धी पिल्ला सोडला ना की कमी आहेत. बाजू घे गाडी आता.
हा बघा कसला खेकडा आहे बघा, पिल्ल आहेत पण खूपच बघा, चढणीचा खेकडा. इकडे जा इकडे जा, रस्त्यात येऊ नकोस, पळ. मोठा खेकडा आहे मस्त एकच नंबर. तर गाडी चालवता चालवता ना भावेशला दिसतायत, <laughs> मग आम्ही काय करतो युटर्न मारून पाठी येतो परत.
रंगाचा चिरांडला रे पिशवायची.
तर कसं आहे माहिती आहे, डबक्या डबक्यातले खेकडे असतात ना ते लवकर म्हणजे बाहेर येतात लगेचच.
या काय बाई आहे ना? बाई आहे.
आसपास जवळ व्हाळ वगैरे असेल ना तरी पण येतात.
तो पोचू काय
आणि पिल्लं पण बरीच मोठी होती, तर अजून पण असतील. पाऊस साधारण जरी पडला ना बेडके खूप येतात. हा बघा बॅकग्राऊंडला आवाज बघा.
परत गाडी आता गाडी बाजू केलं का?
तर चला आता कल्टी मारूया पटापट. तर हा व्हिडिओ इथेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.